गुरुचा आणि शिष्याचं नातं सांगत असताना कबीर महाराज सांगतात, त्याला गुरु म्हणा की जो आपल्या शिष्याच्या संपत्तीवर डोळा ठेवत नाही आणि त्याला शिष्य म्हणा की तो आपलं सर्वस्व गुरुच्या चरणी विलीन करतो. पण 2024 मध्ये असे गुरु शिष्य पाहायला भेटत. गुरु तर एवढे हलकट झाले की शिष्य भेटला की त्याला कापायचंच करतात महाराज. कोणत्या का पद्धतीने होईल त्याला कापायचा विचार करतात. मग असा गुरु असल्यावर शिष्य सुद्धा तसाच आहे. तुकोबाराय सांगतात, जो गुरु शिष्याच्या संपत्तीवर डोळा ठेवतो आणि जो शिष्य गुरुच्या मरणाची वाट पाहतो, तुकोबरायने किती गोड प्रमाण खर्च केलं पहा. तुका म्हणे ऐसे गुरु शिष्य विठोबाची आनंदाची, विठोबाची आनंदाचा. पुण्यवान मंडळी आहात दादा, आपण भाग्यवान आहोत की तुमच्या आणि माझ्या जीवनामध्ये एवढा मोठा सुवर्ण योग तुम्हाला आणि मला प्राप्त झाला. भागवतकार किती गोड वर्णन करतात पहा. भाग्योदयन बहुजन्म समर्जितेन सत्संग मंचलपते पुरुषो यदा वै अज्ञान हेतुकृत मोहम्मदांध कारणाशम विदाय हि तदोदयते विवेकः. काहीतरी पूर्वजन्मीचा ठेवा प्राप्त असल्याशिवाय माणसाला कीर्तन भागवत रामायण कसं आवडलं शक्य नाहीये महाराज. आपल्या गावची लोकसंख्या किती हो? 2 का 3? 2000 आहे ना. आता एवढे लोक पाहिल्यानंतर आपण असं समजू की 1000 लोक कुंभ मेळ्याला गेलेले. बरोबर आहे का नाही? सर्वांच्या नशिबात कीर्तन नाहीये, सर्वांच्या नशिबात परमार्थ कसा राहील? बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली काही साधक नामदेवरायकडे गेले.
आवडी.
नामदेवराय बोला ना, जगाचा मालक बोलतोय नामदेवराय तुमच्यासोबत, जगाचा मालक दूध पितोय नामदेवराय तुमच्या हाताने, जगाचा मालक नैवेद्य खातोय. नामदेवरायने जे उत्तर दिलं ते खूप गोड आहे. नामदेवराय सांगतात, मागे बहुत जन्मी हेची करीत आलो, जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले, तेव्हा या विठ्ठले कृपा केली, तेव्हा या विठ्ठले कृपा केली, तेव्हा या विठ्ठले कृपा केली.
हो जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले, तेव्हा या विठ्ठले कृपा केली, तेव्हा या विठ्ठले कृपा केली, तेव्हा या विठ्ठले कृपा केली.
जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले, तेव्हा या विठ्ठले कृपा केली. अरे संसारातली जर एखादी साधी गोष्ट जीवनामध्ये प्राप्त झाली, एखादा मुलगा नोकरीला लागलो तरी तो सहज बोलतो, ओ दादा माझ्यासारखा ढ विद्यार्थी या नाशिक जिल्ह्यामध्ये नाहीये, पण काहीतरी माझ्या वाडवडिलाची पुण्य एक कामी आली म्हणून मी एवढ्या चांगल्या नोकरीला लागलो. एखादा मनुष्य टू व्हीलरवर प्रवास करत असेल, एखाद्या भरधाव ट्रकने त्याला उडून दिलंय, रक्ताच्या थारोळ्यामध्ये माणूस पडलेला, ॲम्ब्युलन्स वा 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 करते, त्या ॲम्ब्युलन्समध्ये त्याला टाकले जातं आणि नाशिकच्या सगळ्यात मोठ्या महागड्या हॉस्पिटलमध्ये त्याला भरती केलं जातं. 2-4 दिवस झाले त्याला होश आली, गावातील लोक भेटण्यासाठी गेले की त्याच्या डोळ्याला धारा लागतात. तो सांगतो, ओ दादा ट्रक अंगावर आला होता हो माझ्या, वाचण्याचा एकही टक्का चान्स नव्हता. पण सांगू, काहीतरी माझं पूर्वजन्मीचं पुण्य आडवं आलं म्हणून या अपघातातून मी नोकरी लागली तरी लोक पुण्य समजतात एक, अपघातातून वाचलं तरी लोक पुण्य समजतात दोन, काही काही महात्मे तर याच्या पुढचे. काही काही लोक म्हणतात बाबा काहीतरी पूर्वजन्मीचं पुण्य केलं म्हणून एवढी चांगली बायको भेटली नाही तर अवदासाच. म्हणजे चांगली बायकोसाठी सुद्धा पुण्य लागतं हे शास्त्र सांगतंय. मग मला एवढंच सांगायचंय, संसारातल्या साध्या साध्या गोष्टी जीवनामध्ये प्राप्त होण्यासाठी जर तुम्ही लोक पुण्य लावत असाल तर कर्तुम अकर्तुम अन्यथा कर्तुम जगाचा मालक माझा पांडुरंग परमात्मा, त्याच्याविषयी अंतकरणामध्ये आवड निर्माण होण्यासाठी का बरं पुण्य नसायला लागत? प्रत्येकाच्या नशिबात ह्या गोष्टी नाही हो महाराज. मी दररोज कीर्तनातून सांगतोय, अरे जिंदगी में सपने तो हर कोई सजाता है, जिंदगी में सपने तो हर कोई सजाता है, लेकिन मेरा भगवान हर किसी का सपना कभी पूरा नहीं करता मेरे दोस्त. उसी तरह इस धर्म मंडप में भी हर कोई आना चाहता है, लेकिन आता तो वही है जिसे मेरा भगवान बुलाता है. आपण सर्व पुण्यवान मंडळी आहात दादा, आणि तुम्हा सर्व मायबापाच्या दर्शनाचा योग माझ्या जीवनामध्ये प्राप्त झालाय. खूप गोड नियोजन तुम्ही सर्व मंडळींनी केलंय. खरं सांगू, तुमच्या कार्यक्रमाची शोभा म्हणजे तुमचा मंडप नाहीये, तुमच्या कार्यक्रमाची शोभा म्हणजे तुमच्या कार्यक्रमाचे हे बॅनर नाहीये, तुमच्या कार्यक्रमाची शोभा म्हणजे रसन गुलाबजाम नाहीये. <laughs> तुमच्या कार्यक्रमाची खरी शोभा जर काय असेल तर या मंडपाचा जर सर्वे केला तर इथं 85% तरुणांची संख्या ही संप्रदायासाठी खूप चांगली गोष्ट आहे. मी दररोज सांगतोय, अरे महाराष्ट्रातला सर्व तरुण जर माझ्या संप्रदायाजवळ आला, महाराष्ट्रातला सर्व तरुण जर माझ्या ज्ञानोबराय तुकोबरायच्या विचाराच्या जवळ आला, तर मी नारदाच्या गादीहून तुम्हाला सांगतो, भविष्यात 5 वर्षात माझा वारकरी संप्रदाय महाराष्ट्रात क्रांती केल्याशिवाय राहणार नाही. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
आपल्याला खूप गोड अभंग सोडवायचा आहे, लक्ष द्या माझ्या कीर्तनाकडे. ऐका, कमी बॉलात जास्त रन काढायचे आपल्याला. 6 बॉल 6 36 रन. व्हाईट गेला तर चालेल, नो गेला तर चालेल, पण प्रत्येक बॉलावर सिक्स लागला पाहिजेत म्हणजे लागला पाहिजेत. ऐका, अभंग निळोबरायचा आहे, 4 चरणाचा आहे. या अभंगामध्ये माझे निळोबाराय जगाच्या मालकासमोर उभे राहून आपल्या जीवनातली एक छोटीशी इच्छा पांडुरंग परमात्म्यासमोर व्यक्त करतात. कोण आहे निळोबाराय? जगद्गुरु तुकोबरायचे कृपापात्र शिष्य. त्याही काळामध्ये माझ्या तुकोबरायचे हजारो शिष्य असतील, त्याही काळामध्ये माझ्या तुकोबरायचे लाखानो शिष्य असतील, पण कृपापात्र म्हणून निळोबरायला का म्हणलं जातं याचं कारण असं आहे, जगद्गुरु तुकोबरायच्या परीक्षेमध्ये पास झालेले होते निळोबाराय. गुरुचा आणि शिष्याचं नातं सांगत असताना कबीर महाराजांनी खूप गोड एक दोहा खर्च केलाय. पहा, गुरु तो ऐसा चाहिए जो शिष्य को कुछ ना मागे, शिष्य तो ऐसा चाहिए जो गुरु को सब कुछ दे डाले. गुरुचा आणि शिष्याचं नातं सांगत असताना कबीर महाराज सांगतात, त्याला गुरु म्हणा की जो आपल्या शिष्याच्या संपत्तीवर डोळा ठेवत नाही आणि त्याला शिष्य म्हणा की तो आपलं सर्वस्व गुरुच्या चरणी विलीन करतो. पण 2024 मध्ये असे गुरु शिष्य पाहायला भेटत. गुरु तर एवढे हलकट झाले की शिष्य भेटला की त्याला कापायचंच करतात महाराज. कोणत्या का पद्धतीने होईल त्याला कापायचा विचार करतात. मग असा गुरु असल्यावर शिष्य सुद्धा तसाच आहे. तुकोबराय सांगतात, जो गुरु शिष्याच्या संपत्तीवर डोळा ठेवतो आणि जो शिष्य गुरुच्या मरणाची वाट पाहतो, तुकोबरायने किती गोड प्रमाण खर्च केलं पहा. तुका म्हणे ऐसे गुरु शिष्य विठोबाची आनंद विठोबाची आनंद.
तुका म्हणे गुरु शिष्य
तुका म्हणे ऐसे गुरु शिष्य जाण हाही एक पाठ आहे आणि तुका म्हणे ऐसे गुरु शिष्य पण हे दोन पाठ आहे. विठोबाची आन नरका जाती. माझ्या तुकोबराने माझ्यावर कृपा करावी, माझ्या तुकोबराने माझ्या मस्तकावर हात ठेवावा, याच्यासाठी 42 दिवसाचं अनुष्ठान करणारा महात्मा म्हणजे निळोबाराय आहे. तुकाराम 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 तुकाराम. 42 दिवस झाले अन्न पाण्याचा त्याग केलाय निळोबरायनं. तुकोबाराय तर काही आलेच नाही. पांडुरंग परमात्मा विटीहून उतरला निळोबरायच्या दारात. ओ निळोबाराया, 42 दिवस झाले अन्न पाण्याचा त्याग केलाय निळोबाराय. जर काही बरं वाईट झालं तर लोक काय म्हणतील? निळोबरायने डोळे उघडले, जगाच्या मालकाकडे पाहिलं. येथे तुझ लागी बोलाविले कोणी हो, प्राथिल्या वाचोनी आला सिका. ए अबे देव आहे ना तू. बे हा शब्द विदर्भातला आहे. कुठला आहे? विदर्भातला आहे. ए अबे देव आहे ना, तुला काही शास्त्र वगैरे कळतं का? काही ठिकाणी आमंत्रण असल्याशिवाय जायचं नाही एक, काही ठिकाणी आमंत्रण असलं तरी जाऊ नये दोन, आणि काही ठिकाणी आमंत्रणाची अपेक्षा करू नये तीन. सप्ताह चालू आहे, रामायण चालू आहे, भागवत चालू आहे, इथं नावाची अपेक्षा करू नका. मला आनंद वाटतोय महाराज, एका एका माणसाने एका एका दिवसाचं अन्नदान घेतलंय महाराज. वा, खरं सांगू का, जगातलं सगळ्यात मोठं पुण्य जर कशात असेल ना नारायण गुरुजी, तर अन्नदानामध्ये महाराज. ठीक आहे, मी काही ठिकाणी आमंत्रण असल्याशिवाय जाऊ नये. एक ठिकाण आमंत्रण असलं तरी जा परमार्थ. काही ठिकाणी आमंत्रण असलं तरी जाऊ नका, कोणी तुम्हाला फुकट धाब्यावर नेत असेल जायचं नाही. आणि काही ठिकाणी आमंत्रण असल्याशिवाय जायचं नाही. कोणाचा साखरपुडा असेल, कोणाचं लग्न असेल, कोणाचा वाढदिवस असेल, फोन असेल, SMS असेल तरच जा. फुकटचं खायला भेटतं म्हणून कुठे जाऊ आमंत्रण नसताना गेल्यानंतर काय प्रॉब्लेम येतो? <laughs> चला भागवतात एक खूप गोड प्रसंग आहे. दक्ष प्रजापतीने यज्ञ ठेवलेला आहे. सर्व देवतांना बोलवलं पण स्वतःच्या जवायला म्हणजे भगवान शंकराला आमंत्रण दिलं नाहीये. कैलासामधून विमानं जात असताना सती आई साहेबांनी सांगितलं, ओ मालक, मालक ऐका ना, माझ्या बापाने खूप मोठा सप्ताह ठेवलाय हो. <laughs> भगवान शंकर सांगतात का मी सुद्धा कीर्तन केसरी ग, मला दुसरा दिवस सुद्धा तारीख नाही, जागर सुद्धा नाही, अगं साधा फोन सुद्धा नाहीये. भगवान शंकर सांगतात बिना आमंत्रणाचं जाणं सती तिथं योग्य नाहीये. सती आई साहेब रडायला लागले, मालक चला ना, खूप मोठा यज्ञ आहे, सगळे देवता तिथं चाललेले. भगवान शंकर सांगतात बिना आमंत्रणाचं जाणं सती योग्य नाहीये. तुझ्या बापाने जो यज्ञ ठेवलाय तो यज्ञच माझा अपमान व्हावा यासाठी ठेवलाय आणि बिना आमंत्रणाचं गेलो सती तर अपमान होईल ग, नको तसं त्रास करू. सती आई साहेब रडायला लागल्या आणि रडता रडता भगवान शंकराला सांगतात, ओ ओ मालक ऐका ना, बापाच्या घरी जाण्यासाठी पोरीला आमंत्रणाची गरज लागते का हो? आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये जगामध्ये एखाद्या पोरीला आपल्या बापाच्या घरी जायचंय आमंत्रणाची गरज आहे? नाही नाही. सती आई साहेब सांगू लागल्या, ओ मालक बापाच्या घरी जाण्यासाठी पोरीला आमंत्रणाची काय गरज आहे? <laughs> भगवान शंकराला कळालं ही जात ऐकणार नाही. कळलं? पुढं चला. मला एवढंच सांगायचं, भगवान शंकराची बायको जर भगवान शंकराचं ऐकत नव्हती तर आजकालच्या शंकरांनी अपेक्षा करायच्या आपण फक्त कीर्तना शहाणपणा करायचा, अहम ब्रह्मास्मी तत्वमशी प्रज्ञानम ब्रह्म, ब्रह्माच्या गप्पा कीर्तनात करताना घरी गेली बायको मध्ये भोप्या अहम ब्रह्मास्मी, नो चॅलेंज आहे.
नाही.
न ऐकता सती आई साहेब दक्ष प्रजापतीच्या यज्ञामध्ये गेली, सर्व देवतांना स्थान पाहिलं, स्वतःच्या मालकाला म्हणजे भगवान शंकराला स्थान दिसलं नाही, राग आला आणि रागाच्या भरामध्ये यज्ञकुंडामध्ये उडी मारली आणि देह संपवला. म्हणून काही ठिकाणी आमंत्रण असल्याशिवाय जायचं नाही. निळोबराय देवाला सांगतात, अबे तू आला कशाला, तुला बोलवलं नाही ना, बरं माझ्यावर काही संकट नाही. प्रमाण पहा, तैशा परी आम्हा नाही बा संकट,
तैशा परी आम्हा नाही बा संकट,
तरी का फुकट श्रम केला,
तरी का फुकट श्रम केला,
तरी का फुकट श्रम केला,
तरी का फुकट श्रम केला.
तैशा परी आम्हा नाही बा संकट, तैशा परी आम्हा नाही बा
तैशा परी आम्हा नाही बा संकट, तैशा परी आम्हा नाही बा संकट.
अबे देवा, मला का भक्त प्रल्हादासारखं संकट थोडं आहे का? मला गजेंद्रासारखं संकट आहे का? मला द्रौपदीसारखं संकट आहे? तैशा परियामा नाही वा संकट, तरी का फुकट श्रम केला. परत निळोबराने डोळे लावले. तुकाराम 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 तुकाराम. परत केविलवाण्या तोंडाने तुको पांडुरंग परमात्मा निळोबरायच्या दरबारात ये. ओ निळोबाराय ऐका ना, अहो 42 दिवस झाले निळोबाराय तुम्ही अन्न पाण्याचा त्याग केला. लोक काय म्हणतील, जर काही बरं वाईट झालं तर लोक मला नाव ठेवतील. डोळे उघडा ना. पहिल्यांदा सांगितलं तुला बोलवलं कोणी, दुसऱ्यांदा निळोबाराय सांगतात, निळा म्हणे आम्ही न ओळखोची देवा तुके याचा धावा करीत असे, जा मी तुला ओळखत नाही. किती ताकद असेल महाराज निळोबरायची. अरे जगातील सगळ्यात मोठी व्यक्ती देव आहे. देशाचे पंतप्रधान तुमच्या दारात यावं, देशाचे येणार नाही पण धरा तसं. देशाच्या पंतप्रधानाने तुमच्या दारात येऊन दरवाजावर थाप टाका, दार उघडा. आणि तुम्ही दार उघडून म्हणायचं, कोण शे रे भाऊ तू? आयरानी नाही कळत, जाऊ द्या. कोण आहे रे भाऊ तू? <laughs> मरल ना ते, फाशी घेईल ना. जगातील सर्वात प्रसिद्ध माणूस येतो आणि तुम्ही त्याला म्हणा, जगाच्या मालकाला सांगितलं, हे जा तुला ओळखत नाही. यात किंचित माझ्या पांडुरंगाचा स्वाभिमान जागृत झाला आणि पांडुरंग परमात्मा निळोबराया सांगतात, ओ ओ निळोबाराया, कोणाला बोलताय तुम्हाला काही कळतं का नाही? अहो मी देव आहे, काही बाजारचा भाजीपाला नाही हो, काही ग्रामपंचायतचा सदस्य नाही ना. गतीर बडता प्रभू साक्षी निवास शरणम स्रोत प्रभू प्रैल स्थानम निधानम बीजमव्य म्या बोलाविल्या वेदू बोले, म्या चालविल्या सूर्य चाले, म्या हलविल्या प्राणू हले, जो जगाते चाळीता निळोबाराय ऐका.
शरण. वा वा.
शेष महेश गणेश दिनेश सुरेश हु जाही निरंतर ध्यायी. जे रात्रंदिवस माझं चिंतन करतात निळोबाराय, त्यांच्या स्वप्नात नाही हो. अर्धा तास तुमच्या समोर काहीतरी माणुसकी दाखवा का नाही. अजून सुद्धा काही मंडळी खाली मुंडकं वर पाय करून माझं भजन करतात योगी तपस्वी हिमालयामध्ये.
वा
तिथले कावळे ज्यावेळेस त्यांचं मांस खातात त्यावेळेस त्या कावळ्यांना ते साधू संत सांगतात, पहा कागा सब तन खाईयो चुन चुन खाईयो मांस, दोन नयन छान दियो पिया मिलन किया. ए कावळ्यानो, आमचं सर्व मांस खा पण हे दोन डोळे खाऊ नका. अजून सुद्धा तो जगाचा मालक आमच्यावर कृपा करेल अशी अपेक्षा आमच्या अंतकरणामध्ये आहे. एवढं जे माझ्यावर प्रेम करतात निळोबाराय, त्यांच्या स्वप्नात नाही हो मी. अर्धा तास झालाय तुमच्या समोर, काहीतरी बोललं पाहिजेत का नाही तुम्ही? जगातील सगळ्यात मोठी व्यक्ती देव आहे आणि देवाला दारात उभं करण्याची ताकद माझ्या निळोबरायामध्ये. आणि त्या निळोबरायाच्या अंतकरणामध्ये ज्या दिवशी इच्छा प्रकट होईल ती काय संसाराविषयी थोडी होणार आहे महाराज. इच्छाच्या पलीकडचा जो व्यक्ती त्याला साधू म्हणतात. साधूच्या ठिकाणी इच्छा कशी झाली, इच्छा प्रकट, तरी साधूच्या अंतकरणात कोणती इच्छा प्रकट होईल? अखंड जया तुझी प्रीती. तुकोबरायच्या अंतकरणातली इच्छा आहे, मज दे तयाची संगती मग मी कमलापती तुझवाना आणि कंटाळा. निळोबाराय पांडुरंगाला सांगतात, ए पांडुरंगा, जे लोक तुझ्यावर प्रेम करतात ना रे, अशा लोकांचा समागम, अशा लोकांची संगती माझ्या जीवनामध्ये दे. आता हे एवढं गोड पखवाज वाजवतात, हे एवढे सुंदर गातात, एवढं सहज असं जे नाही होत महाराज. तुम्हाला असं वाटतंय महाराज लोकांची लाईफ खूप चांगली, खरं सांगू का, काही लोक जिवंत असून मेल्यासारखे, त्यामध्ये आम्ही लोक आहे महाराज.
वाह.
5 लोक जिवंत असून मेल्यासारखे, त्यामध्ये नित्य प्रवासी. मी नारदाच्या गादीहून सांगतो, मी कीर्तनकार झाल्यापासून आतापर्यंत 25 लाख किलोमीटर प्रवास झालाय महाराज.
हो,
किती जीवनामध्ये फक्त गाडी एक गाडी, गाडी दोन्ही गाडी, गाडी त्रिक गाडी आणि गाडी चोक गाडी, गाडी सोडून दुसरा.
गाडी दुने गाडी गाडी.
इनोव्हासारखे 2 वर्षात 4 लाख किलोमीटर झाले महाराज. खरं सांगू का, अनेक लोक आळंदीला गेले, काही काही 400-400 पेट्या मोडल्या हो, नाही सूर लागला महाराज त्यांचा. मी तर नेहमी गायक वादकांना, कीर्तनकारांना सांगतो, अरे तुम्ही जे 2-4 बोल वाजवता, तुम्ही ज्या 2-4 चाली म्हणता, तुम्ही ज्या 2-4 अभंगावर कीर्तन करताय, असं समजा माझ्या ज्ञानोबराने तुम्हाला त्या मधुकरीतून दिलेला हा प्रसादच आहे महाराज.
वाह वाह,
एवढ्या सहज असं जे शक्य होत नाहीये. घडो त्यांचा समागम, घडो त्यांचा समागम, ज्यांचे प्रेम विठ्ठली.
क्या बात है
पांडुरंगा, जे लोक तुझ्यावर प्रेम करतात अशा लोकांचा समागम, अशा लोकांची संगती माझ्या जीवनामध्ये दे. पहिला प्रश्न असा निर्माण होतो की देवावर प्रेम तरी का म्हणून करतील लोक? कारण की प्रेम करण्यासाठी जगामध्ये काही गोष्टी निर्माण केल्या की मनुष्य त्याच्यावर जेवढं प्रेम करतो तेवढं कशावरच करत नाही. पहिलं प्रेम करतो मनुष्य माणसाच्या शरीरावर. जगात असा माणूसच नाहीये की तो शरीरावर प्रेम करत नाही. कोणत्या माणसाला असं वाटतं का आपले काळे केस पांढरे व्हावे? वाटतात दादा? अजिबात नाही. वयाच्या अगोदर टक्कल पडा वाटतं आपल्याला? <laughs> अजिबात नाही महाराज. वयाच्या अगोदर टक्कल पडलं की लोक एवढं जीवाला खातात. अरा. माझ्या गाडीवर एक ड्रायव्हर होता नारायण दादा, आता नाही येतो. मी फॉर्च्युनर घेतल्यानंतर तो ड्रायव्हर होता, खूप चांगला होता, गाडी सुंदर वाजवायचा, तब्येत होती गबूच्या गबू, 75 किलो वजन होतं त्याचं. आणि काही त्याला ज्ञान नव्हतं. जसा ट्रॅक्टरहून उचलला तसा फॉर्च्युनरमध्ये टाकला. फक्त नुसता गाडी पळवायचा, त्याला काहीच अक्कल नव्हती. आणि तब्येत चांगली होती, गोरा गोमटा होता, गबू गबू होता. असा कोणी उभा राहिला तो की माझ्याकडे कोणी पाहत बी नव्हतं, एवढी ताकद होती गुरुजी त्यांच्याकडे. पण वरती मजलाच नव्हता. टेन्शनमध्ये राहायचा खूप, काय करावं कसं करावं. एक दिवस मुंबईचं कीर्तन संपन्न, कासारा घाटामध्ये गाडी लावली त्यानं आणि माझ्याजवळ चाबी दिली. काय फायदा आहे म्हणे तुमच्यासारख्या लोकांसोबत फिरून. इथून सुरुवात केली.
बाबा.
अबे म्हणलं तुला 30,000 रुपये पेमेंट आहे, अजून खोडवण वेगळं. खोडवण कळतं का तुम्हाला? म्हणजे कोणी 2,000 दिले, कोणी 1,000 दिले, म्हणजे 50-60 हजार रुपये पेमेंट पडतंय तुला, अजून काय पाहिजेत? अहो काय फायदा आहे म्हणे महाराज, एवढा गोरा गोमटा आहे मी, वरती मजला नसल्यामुळं पाहिजे तेवढं वजन पडत नाही हो लोक आहेत. <laughs> ठीक आहे, मग काय इच्छा आहे? म्हणजे महाराष्ट्र काय 4 राज्यात तुमची ओळख आहे, एकही डॉक्टर तुम्हाला असा भेटला नाही का त्याच्याकडे माझ्या डोक्याला केस येतील असं औषध? त्याचं नशीब एवढं चांगलं, तेवढ्यात एका डॉक्टरचा मला फोन आला. हॅलो पुरुषोत्तम दादा बोलतायत का? म्हणलं हो मीच बोलतोय डॉक्टर साहेब. माझ्या आईची पुण्यतिथी महाराजांनी तुमचं कीर्तन ठेवायचं. म्हणलं काही हरकत नाही. फी किती घेणार? म्हणलं डॉक्टर 1 रुपया फी नको, पण असं औषध द्या की माझ्या ड्रायव्हरला केस आले पाहिजेत.
ते डॉक्टर माझ्या पुढचं होतं, म्हणे काळजी करू नका, 101% येईल. कीर्तन संपलं आणि त्याने एक छोटी बाटली दिली आणि त्या बाटलीत एक तेल होतं. त्याने सांगितलं हे 8 दिवस मस्त चोपडून लावायचं, सकाळी उठलं की तुम्हाला केस येऊन जाईल. त्यानं ते कीर्तन संपल्यावर गाडीची चाबी माझ्याकडे दिली, म्हणे चाबी मी चाललो म्हणे. ते ट्रॅव्हल्सनं गेलं घरी. म्हटलं मी ड्रायव्हर बोलून घ्या म्हणे. मी ड्रायव्हर बोलून घेतला. 2-3 दिवस पुण्याकडेच कीर्तन होते. कीर्तन संपल्यानंतर 7व्या दिवशी मी त्याला भेटायला घरी गेलो. सकाळी उठलेलो होतो, तेल लावत होतो. मी म्हणलं का बे बरं आहे का? तो म्हणे महाराज पहिलं तरी कशी तरी खुंट होते हो म्हणे. काय म्हणलं ते, पहिलं तरी कसे थोडेफार खुंट होते म्हणे. त्या डॉक्टरनं तेल दिल्यापासून डायरेक्ट समृद्धीचा बायपासच झाला म्हणे महाराज. आता काही कार्यक्रम लागायच्या मागं. माणूस माणसाच्या शरीरावर जेवढं प्रेम करतो तेवढं कशावरच करत नाही. एक दुसरं प्रेम करतो समाजावर. आज अब्जावधी रुपयाची प्रॉपर्टी लोकांकडे, कोट्याधीश येते, 100-100 पिढ्या बसून खातील एवढा पैसा आहे, तरी सुद्धा लोक राजकारणामध्ये येतात, पॉलिटिक्समध्ये येतात. त्याचं कारण लोकांना पैशानं समाधान नाही, लोकांना असं वाटतं लोकांनी मला मानलं पाहिजे. म्हणून दुसरं प्रेम करतो समाजावर आणि तिसरं प्रेम करतो मनुष्य पैशावर. तुम्ही सर्व जाणकार मंडळी आहात, अगदी बागायती परिसर आहे तुमचा. रात्रंदिवस शेतामध्ये तुम्ही कबाड कष्ट करता, देवासाठी का पैशासाठी हो? बोला गड्यावर, लाजू नका. कशासाठी? हा, असं मोकळं बोललं पाहिजे, अजिबात ताण नका घेऊ. मी बुलढाणा जिल्ह्याहून दिवसभर उन्हाचा प्रवास करून तुमच्या गावाला कीर्तनाला आलो, देवासाठी का पैशासाठी? हा, असं मोकळं बोला, आम्हाला कळू दे आमच्याविषयी तुमच्या मनात किती पाप आहे, हे तोंडावाटे बाहेर येऊ द्या, असं लाजू नका. या तीन गोष्टीवर माणूस जेवढं प्रेम करतो तेवढं कशावरच करत नाही. पण साधू संतांच्या जीवनाचा इतिहास जर पाहिला, साधू संतांच्या जीवनाचा जर सर्वे केला, तर या तिन्ही गोष्टीवर साधू संतांनी लात मारली. प्रमाण घ्या.
वा.
विषय तो त्यांचा झाला नारायण, विषय तो त्यांचा झाला नारायण,
विषय तो त्यांचा झाला नारायण, विषय तो त्यांचा झाला नारायण,
विषय तो त्यांचा झाला नारायण, विषय तो त्यांचा झाला नारायण,
विषय तो त्यांचा झाला नारायण, विषय तो त्यांचा झाला नारायण.
विषय तो त्यांचा झाला नारायण, विषय तो त्यांचा झाला नारायण.
विषय तो विषय
या अभंगाकडे या. विषय तो त्यांचा झाला नारायण, नावडे जन धन माता पिता. नाही शरीराचा विचार केला साधू संतांनी एक, आणि समाजाचा विचार तर तुकोबारायांनी केला नाही, कोणीच केला नाही महाराज. तुका म्हणे आम्हा एकांताचा वास, ब्रह्मी ब्रह्मरस सेवू सदा. आणि हा समाज कोणाचा झाला म्हणून तुमचा आणि माझा होणार आहे, अपेक्षा करू नका महाराज. परवा दिवशी एक माझा मित्र आहे, कीर्तनकार आहे, त्यानं मला फोन केला, म्हणे पुरुषोत्तम. म्हणलं काय रे दादा, निर्वत झाला होता थोडा. म्हणे आपण एवढं रात्रंदिवस प्रवास करतो, अरे रस्त्याने प्रवास करत असताना भूक लागली, पाणीपुरी खायची इच्छा जर झाली तरी आपण धोत्रावर खाली उतरत नाही महाराज. एका काल प्रसिद्ध कीर्तनकाराने मला सांगितलं, म्हणे महाराज ज्याला तारखी नाही ते सुद्धा गाड्यावर नाव टाकतात. 1008, 12008, 2008 एवढ्या पाठी भरून असतात. तुम्ही दररोजचे दोन दोन कीर्तन करता, कधी गाडीवर नाव नाही दिसलं तुमच्या. मी त्याला जे उत्तर दिलं ते ऐकण्यासारखं आहे. म्हणलं वेड्या, रात्रंदिवस प्रवास करावा लागतो, रात्री 9 ते 11 कीर्तन संपलं की मी थकलेलो असतो, सीट मागं केलं की मी झोपतो. माझ्या ड्रायव्हरला रात्रभर गाडी चालवावं लागते. आणि 12, 1, 2च्या नंतर जर त्याला झोप आली आणि त्याला चहा घ्यायची इच्छा झाली तर 12च्या नंतर महाराष्ट्रामध्ये हॉटेल चालू राहत नाही. काय चालू राहतात? धाबे. काय चालू असतात? धाबे. आणि त्यानं जर एखाद्या धाब्यावर गाडी लावली आणि तो चहा घेण्यासाठी आत गेला आणि एखादा चांगला माणूस जर त्या रस्त्याने चालला असेल तर तो विचार करेल, अरे हे लोक रात्रंदिवस कीर्तन करतात आणि रात्री 12च्या नंतर धाब्यावर जातात. आपल्या तेवढ्या चुकीमुळे जर आपल्या वारकरी संप्रदायाचं नाव जात असेल तर मेलं तरी चालेल, पण सत्य गाडीवर नाव नाही टाकायचं.
क्या बात है.